नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता सकाळचे पावणे सात झालेले आहेत. स- सगळ्यांना शुभप्रभात. सगळ्यांचा दिवस आनंदित जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. अं, काय बनवते गायत्री जेवणाला?
हो.
मूंग बनवते. अच्छा, मूंग आणि चपात्या. हं, चालेल, बनव मग. चपात्या झाल्यात, भाजी बनवायची बाकी.
हा.
हा, चालेल मग बनव भाजी. गायत्री, मला एक सांग, माणसाने जगायचं कधी ते सांग आधी.
हा.
हां, बालपण असं निघून गेलं, तरुणपण पण असं निघून चाललंय. नंतर अं, काय?
हेच जगणं आहे ना मग माणसाचं. आयुष्यात हेच तर जगायचं असतं, अजून काय जगायचं आहे?
हे जगायचं असतं.
हेच जगायचं आहे ना.
अ, सांग ना, बालपण असं काय?
याच्यातच आनंद घ्यायचा आहे ना. याच्यातच आनंद घ्यायचा आहे, जगायचा.
पण एकदाच संसार अंगावरती आला की कसला आनंद गायत्री? का?
हाच तर आनंद असतो मोठा संसार म्हणजे.
का संसारामध्ये पण आनंद घेऊन जगता येतं ना, बरोबर की नाही?
हा. संसारात आनंद घेऊन जगलं तर तोच संसार खरा.
मित्रांनो, काल आमच्याकडे म्हणजे एक अ, म- एक जण ऑफ झालं होतं, तेव्हा आम्ही मशानभूमीमध्ये गेलो होतो. त्या म्हणजे त्या लेडीज होती, त्या लेडीजला जेव्हा ते अंत्यसंस्कार वगैरे त्यांनी दिलं, ते जाळलं वगैरे तिला. तर म्हटलं, विचार केला मी यार, म्हटलं आयुष्यामध्ये येऊन माणूस करतो काय म्हटलं, शेवटचं डायरेक्ट आपल्याला इथं यायचं आहे म्हटलं, प्रत्येकांना इथं यायचं आहे म्हटलं, या स्मशानभूमीमध्येच यायचं आहे म्हटलं प्रत्येकांना. तर माणूस प्रत्येक गोष्टींचा एवढा गर्व कसला गोष्टींचा करतो म्हटलं. गर्व कशाचा आहे प्रत्येक माणसाला? म्हणजे पैशांचा तर गर्व, परत कुठलं मोठं पद येऊन गेलं की त्याचा गर्व. मेन तर प्रॉब्लेम पैशांचाच आहे. ज्याच्याकडे पैसा आला की तो एकदम म्हणजे असा गर्विष्ठ होऊन जातो डायरेक्ट. म्हणजे माझ्यासारखा कोणीच नाही या जगामध्ये. अरे जेव्हा मी त्या मशानभूमीमध्ये दोन दोन तीन तीन असे नुसते ते अ, प्रेत होते, ते जळत होते, त्यांच्याकडे मी बघत होतो. श्रीमंत पण जळत होता, गरीब पण जळत होता आणि त्याच्यापेक्षा अजून गरीब आहे तो पण जळत होता. म्हणजे एवढी भयानक परिस्थिती यार म्हटलं, जन्माला येताना पण माणूस काय सोबत घेऊन येत नाही, जाताना पण काही घेऊन येत नाही. नाही यमराजला कुठे ते अ, पैसे देऊन आपण थांबू शकतो. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना गायत्री.
हा.
हां, मग एवढा हेवा कशाला प्रत्येकांना? एवढा हेवा द- दावा असतो, परत आपलं एकदम म्हणजे गर्व येऊन जातो पैसा आल्यानंतर. हां, जे छोटंसं आयुष्य भेटलंय ते जगून घ्या मित्रांनो, तुम्हाला सिरियसली सांगतोय. नका म्हणजे कुणाच्याच भानगडीत काय पडू नका. बघा, कोणीच आपल्याला काय खायला येत नाही, का पोसायला कोणी येत नाही आपल्याला. जे काय ते स्वतःलाच करायचं आहे. म्हणून एकदम प्रामाणिकपणाने जे काय करतात ना, प्रामाणिकपणाने काही गोष्टी करा आणि एकदम आनंदित जीवन जगा. आपल्याला कुणीच सांगायला येणार नाही की तू आनंदित आहे का काय. लोकांना काय, तुम्ही जेवढं आनंदित राहणार ना, लोकांना लोक तेवढे तुम्हाला त्रास देणार आहेत. त्यापेक्षा स्वतः आनंदित कसं राहणार हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. बरोबर की नाही गायत्री?
हो.
मी हा हो बोलते.
हां, मग तू अजून झोपेत आहेस ना?
बोलते फक्त तुम्ही बोलणार तुम्ही बोलणार बोलत.
झोप झाली का तुझी?
माझी चपात्या बनवते मी. काय असं करते.
<laughs> नाही, सकाळी सकाळी थंड वातावरण असतं ना, तुला असं गार वाटत असेल, झोप येत असेल तुला.
मग तुम्हाला काय गरमी होते?
मला मला पण गार होतं आता, पण मला कामाला जायचं आहे गायत्री, मला जिम्मेदारी आहे, मला उठायलाच लागेल.
हम्म. मला काय मला काय बिना जिम्मेदारीची मी?
नाही नाही, तुला पण जिम्मेदारी आहे ना डबा बनवायची.
मग मग
हां,
बोलतात ना मग मला डायरेक्ट.
ते रा लगेच राग येतो तुला बघ.
हा.
<laughs> नाही नाही, उठलीस तू माझ्याबरोबर सकाळी सहा म्हणजे किती सहा वाजताच उठली मित्रांनो ही पण. सकाळी सहा वाजता उठली, असं नाही की ती म्हणजे तिला पण आळस वगैरे येतो, ती पण एकदम म्हणजे असं फ्रेश आहे, ती पण एकदम म्हणजे असं जेवण वगैरे बनवायचं एकदम म्हणजे असं आळसपणा वगैरे अजिबात करत नाही ती. म्हणजे तुम्ही कमेंट्स करून सांगतात की गायत्री एकदम जेवण बनवताना आळसपणा वगैरे करते, पण तसं नाही, फक्त एवढं आहे तिला कॅमेरासमोर बोलायला थोडं म्हणजे भीती वाटते जास्त, ती कॅमेरासमोर काय बोलत नाही ते आपलं. गायत्री नाश्त्याला काय बनवून देणार आहेस?
होय.
पोहे आहे का पण? हे एवढंच आहे ना गायत्री पोहे, हे बघा इथं पोहे ठेवले.
हम्म.
तर तेच मी काल आपलं गेलो होतो त्या मशानभूमीमध्ये, त्याच्याबद्दलच मला बोलायचं होतं. म्हणजे प्रत्येकजण जातातच, प्रत्येक जणांनी अनुभव घेतला जी, पण तिथून आपण काही गोष्टी शिकायला पाहिजेत. जे गेले नसतील ना त्यांनी खरोखर कधीतरी जात जा, जे आपले ते प्रेत घेऊन जातात ना त्या मशानभूमीमध्ये, तेव्हा जात जा कधीतरी, मग तेव्हा समजेल की माणसाने गर्व करायचा का नाही करायचा पैशांचा. सिरियसली सांगतोय, आयुष्यामध्ये काहीच नाही हो मित्रांनो, खरोखर काही म्हणजे काहीच नाही. डायरेक्ट आनंदित आनंदित राहण्यासाठी ना हे बघा पैसा जरुरी, पैसा खूप महत्त्वाचा आहे. <coughs> आज पैसा नाही तर काहीच नाही जर बघायला गेलं तर. पण असं नाही म्हणत की सगळ्या गोष्टींसाठी पैसाच पाहिजे बुवा असं. एक गरीबच्या झोपडीमध्ये पण आनंदित आहेत लोक आणि श्रीमंताच्या घरामध्ये पण आज ज्यांना त्रास आहे ते पन्नास लाखाच्या गादीवर सोडून खाली लादीवरती झोपतायत. म्हणजे असे पण काही लोक आहेत. त्यासाठी प्रत्येक जणांनी विचार करा कसं जीवन जगायचं आणि ना कोणाबद्दल ना वाईट विचार करण्याचं सोडून द्या मेन म्हणजे. मग त्याचं कसं चांगलं होतंय, मग त्याने कार घेतली, मग त्याने बाईक घेतली, अरे घेऊ दे ना, त्याच्या कष्टाने घेतोय ना तो, बरोबर की नाही? त्याच्या कष्टाने पैशाने घेतोय ना तो. तू पण कष्ट कर, तू पण पैसे घे, मग आपण कशाला जळायचं त्याच्यावरती. कारण की काही लोकांचं पण कसं असतं, कुणाचं जर चांगलं होत राहिलं ना मग त्याला एकदम खाली खेचण्याचा प्रयत्न करायचा. हे बघा जे काय आहेत ना कर्माचे फळं ना ते आपल्याला इथंच भोगायचे आहेत, वरती काहीच नाही ना मित्रांनो. वरती काही स्वर्ग नरक असं काहीच नाही, कारण की कुठलाच मेलेला माणूस अजून आलेला नाही आपल्याला सांगायला की वरती स्वर्ग आहे का नरक आहे. वरती काहीच नाही आहे, जे काय आहे ना ते आपल्याला इथंच भरायचं आहे, हे लक्षात ठेवा. नाही तुम्ही म्हणणार वरती बघून वरती जाऊ, वरती काहीच नाही आहे, कुणीच आपल्याला सांगायला आलं नाही अजूनपर्यंत वरती स्वर्ग आहे की नरक आहे. म्हणून कर्म करताना चांगले कर्म करा.
चांग घरामध्ये आपले बायको असतात, पोरं असतात, या सगळ्या गोष्टी असतात. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करा, आईवडिलांचा विचार करा. काही काही एवढे म्हणजे नालायक लोक आहेत ना, जे ज्यांच्याकडे जास्त पैसा येऊन गेले आहेत ना, ते वृद्धाश्रममध्ये मुद्दाम आपल्या आईवडिलांना सोडून आलेले आहेत तिथं. मी तर बऱ्याच म्हणजे एक दीड वर्षापूर्वी भेट दिली होती वृद्धाश्रमला, तिथं गेलो होतो डायरेक्ट. त्याच्यावरती मी स्पेशल व्हिडिओ पण बनवला होता, मी टाकला यूट्यूबलाच टाकला आहे तो व्हिडिओ. मित्रांनो, नदम तिथं डायरेक्ट म्हणजे गरीब जे आपले गरीब आहेत ना शेतकरी, त्यांचे आईवडील कुणीच नव्हते तिथं डायरेक्ट. कोणाचे कोणाचा मुलगा डॉक्टर होता, कोणाचा मुलगा इंजिनियर होता, म्हणजे चांगले शिकलेले, कोणाचे कोणाचा मुलगा आपलं प्रिन्सिपल वगैरे होता. त्या आजी आजोबांना जेव्हा भेटलो मी, यार म्हटलं काय परिस्थिती आहे म्हटलं, का माणूस असं बदलून जातो म्हटलं. अरे ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं आहे आणि त्यांची अशी आज परिस्थिती आहे म्हटलं. ते बनवलं होते ना काहीतरी याच्यावरती व्हिडिओ मी टाकला होता ना. म्हणून मित्रांनो, कुठल्या गोष्टीचा गर्व अजिबात करू नका. जे आयुष्यामध्ये चाललंय ना ते एकदम म्हणजे खूप आभार माना देवाला की आपल्याला खूप चांगल्या गोष्टी भेटत आहेत. काही लोकांना ते भेटत पण नाही आहे. सिरियसली सांगतोय, जे आपल्याला शरीर दिलेलं आहे ना ते देवाने एकदम लाख मोलाचं दिलेलं आहे. काही जणांना हात नाही आहे, पाय नाही आहे, ते पण आपलं जीवन जगतातच आहेत ना. म्हणजे विचार करा की आपण किती नशीबवान आहेत की आपल्याला देवाने केसापासून तर पायाच्या नखापर्यंत एकदम प्रॉपर चांगलं घडवलेलं आहे आपल्याला. मग त्याचा फायदा कसा करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि शरीरापेक्षा <clears throat> काहीच महत्त्वाचं नाही आहे मित्रांनो, काही म्हणजे काहीच नाही डायरेक्ट, काडी मोल काही महत्त्वाचं नाही डायरेक्ट. शरीर खूप महत्त्वाचं आहे. शरीर एकदाच संपलं, विचार करा, शरीराचा जरी एक पण पार्ट खराब झाला ना तर परत तो म्हणजे बसवता येत नाही. ते किती पण टाका त्याच्यामध्ये, तुम्ही पट्टी टाका, ऑपरेशन करा, काही पण करा, पण जे नॅचरल आहे ते नॅचरलच असतं. म्हणून काही गोष्टींचा विचार करा, शरीर कसं चांगलं राहील हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. शरीराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, ते खूप महत्त्वाचं आहे. या जगामध्ये तुम्हाला कोणीच म्हणजे असं सांगणार नाही की स्वतःची काळजी घ्या, आनंदित राहा, हे राहा, ते राहा. जे काय ते आपल्याला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे आणि स्वतःच काही गोष्टी करायच्या आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, चालेल मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चालेल, चल बाय बाय कर. काहीतरी झाली का तुझी भाजी बनवून झाली का?
नाही ना, बनवून झालं. चालेल, बाय बाय.
चालेल, बनव, चपात्याच बनवतेस ना अजून? चालेल, बनव भाजी. चालेल मित्रांनो, बाय बाय. काय नाही, काल कालचाच विषय सांगायचा होता मला. विषय म्हणजे विषय काय नव्हता तो. आता बिचारी ब जे काय ती लेडीज होती ती ऑफ झाली, ते म्हणजे दुःखाचाच दिवस होता त्यांच्यासाठी तो. पण मला त्याच्याविषयीच बोलायचं होतं की म्हटलं यार खूप आपण जगतोय म्हटलं, पण पाहिजे त्याप्रमाणे जगत नाही म्हटलं आपण. याच गोष्टींबद्दल मला बोलायचं होतं. ठीक आहे, चालेल मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.